अहो आता तुम्हाला सांगितलं, मी काय बोलणार की आम्हाला एक लाईन अशी द्या, म्हणजे सगळ्यांना पाणी होतं की तुमच्याकडे चढ्याने पाणी चढत नाही.
नाही नाही, पण हे कुठे जात आहेत सगळे ट्रक? कॉर्पोरेशनमध्ये कुठलं अनधिकृत बांधकाम आता? या म्हणतायत अनधिकृत बांधकाम चालू. अनधिकृत, इलिगल कोण बांधणार आता? मग कुछ भी करो.
PMRD मध्ये
महापालिका, महापालिका. नाही नाही, दोनदा गेला, मगाशी पण एक गेला ना. नाही, हा कॉन्ट्रॅक्ट, हा मिक्सर होता ना, हा इथे कन्स्ट्रक्शन चाललंय
अहो रोड लहान आहे, गाड्या जाणार, पण ते शाया बसून 6-7 बिल्डिंगवरती आहे, तिकडे पाणी चढत नाही. त्या चढ्याचा कोणी विचार करत नाही. तुमच्या एकूण 6-6 होल पाडून खाली पाणी घेत आहे. आम्ही वरच्या 6-7 बिल्डिंगवाल्यांनी काय करायचं? मी आता काकांना ते सांगितलं, पण शेवट न राहवलं म्हणून मला बोलावं लागलं.
तिथे वरच्या बिल्डिंग.
वरती चढ्याने सायास्कर बसून वरती ज्या 7 बिल्डिंग आमच्या आहे तिथं अजिबात चढता पाणी चढत नाहीये.
आपण असं करू,
आमची फक्त अपेक्षा पाण्याची आहे.
पाण्याची टाकी वाढवू ना तिथे एक,
हो, आम्हाला ही पाठीमागून जरी लाईन दिली ना तरी या सगळ्यांना पाणी मिळेल ते.
मागून एक वाढवू.
हा, सगळ्यांना पाणी मिळेल.
गंमत मला अशी वाटते की हे सगळे आपण विरोधातले आहोत, एवढा प्रॉब्लेम आहे, मग सत्तेतले लोक काय करतायत? बरोबर आहे की नाही? आम्ही विरोधी पक्षातले आहोत, तुम्हाला आमच्याकडे एवढं सांगावं लागतंय, याचा अर्थ आत्ता जे सत्तेमध्ये आहेत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच विचाराची सत्ता आहे, मग ते काय करतायत? नगरसेवक, पालकमंत्री, इथल्या MLA सगळेच एकाच विचाराचे आहेत ना.
ताई, आपण सगळे विरोधातले म्हणून काम व्हायना झालं इथं. आम्ही छाती ठोक सांगतो तुम्हाला, मी ग्रामीणचा आहे, इथं राहायला स्वतः 10 वर्ष झालं आलो.
अहो मला मान्य आहे तुम्ही, पण इथे इथलं सगळं प्लस आहे ना, इथे प्लस आहे ना, ह्यांना पण त्रास आहे ना.
इथलंच सांगतोय तुम्हाला. हे तर किती वेळा सांगितलं ना तरी हो हा असं चाललेलं असतं, त्यामुळे आपण दाद मागायची कुठं असा विषय.
आता ह्या बिचाराचा कुठे प्रॉब्लेम आहे? ह्यांचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे ना, काही आपला एकट्याचा नाही आहे,
त्यांचा रोडच्या खालच्या यायला पण आम्ही वरती आहे, तिथं आम्हाला पाणीच चढत नाही ते शाळेत.
सगळ्यांचाच दादा प्रॉब्लेम आहे. जिथे त्यांनी मतदान ज्यांना सत्तेत आहे त्यांना केलंय ना, त्यांचं पण कुठे भलं झालंय का? त्यांची महागाई कमी झाली आहे का? त्यांचा भ्रष्टाचार कमी झालाय का? त्यांना बेरोजगारी कमी झाली?
तुम्ही आमच्या गावाला एवढा निधी टाकला, आम्ही तुमचा उद्या उद्या तिकडे करतो.
किसका क्या भला?
माझी मुलगी पोलीस हे आहे तिथं जांभलीमध्ये, आम्ही म्हणजे सगळं हे करतोय ना.
अच्छा, वा वा, thank you, thank you.
Sarika Taware ही तिथं अध्यक्ष पोलीस तुमचं जे हे केलेलं आहे ना तिथं ती काम करते बूथ कमिटीची.
हां, बूथ कमिटीच्या आहे त्या, वा वा, thank you.
पण इथं आम्हाला शेवट काका आणि संदीप काका दोनच आमची माणसं, आम्ही जास्त त्यांच्याच मागे लागतो घरातली म्हणून.
नाही नाही,
हो, मग तेच सांगतो ना मी.
मग हे नगरपालिकेच्या वेळेस पण लक्षात ठेवा आणि विधानसभेला पण लक्षात ठेवा आणि लोकसभेला पण लक्षात ठेवा.
सगळ्या विषयांनी लक्षात येत नाही, मी कधी बोलत नाही पण शेवट बोलायला लागलो मला.
हे दुर्दैव आहे की आम्ही वैयक्तिक त्यांच्या विरोधात भाषण करायला नाही आलो. हे दुर्दैव आहे की खूप एका विश्वा लोकांना काय वाटलं 2014मध्ये की आम्ही कंटाळलो बाबा या राज्याला, आता भ्रष्टाचाराला कंटाळलो, म्हणून चला एक नवीन पक्षाला संधी देऊन बघूया. तेव्हा एका विश्वासाच्या नात्याने एक आपण सगळ्यांनीच, सगळ्या या देशानेच की 2014मध्ये एक मोठं परिवर्तन केलं की चला बाबा ह्यांचं बघितलं ह्यांचं करून बघूया, त्याच्यात काही गैर नाही. होई लोकशाही आहे, प्रत्येकाला मतदान करायचा अधिकार आहे. 14मध्ये केलं, 19मध्ये केलं, आपल्या पदरात काय पडलं? खरंच सांगा, काय मोठा विकास केला मला सांगा 10 वर्षात. आणि दुर्दैव एका गोष्टीचं वाटतं की ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात यांनी रान पेटवलं, सगळ्यात जास्त भ्रष्टाचार तर आताच येतोय. इलेक्टोरल बॉन्ड, अहो मगाशी तुम्हाला आश्चर्य वाटेल कुमार भाऊ, 2 लोक माझ्यापर्यंत आले आणि म्हणाले तुम्ही फक्त इलेक्टोरल बॉन्डच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलला, PM केअरच्या भ्रष्टाचाराबद्दल पण बोला. म्हणजे आता लोक माझ्याकडून अपेक्षा करतायत, मला येऊन म्हणतायत की ह्याच्यावर बोला आणि त्याच्यावर बोला. आत्ता DSKला मी बोलून आले ते सगळं. दुर्दैव एका गोष्टीचं, आम्ही भ्रष्टाचार आणि एकामेकाची उणीधुणी काढायला नाही राजकारणात आलो. आम्ही राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलो. आता वारज्याला तुम्ही बघता की नाही, हे सगळे एका विचाराचे सगळे तिकडे निवडून आले. मी ते माझ्याबरोबर काम करतात म्हणून त्यांचा आपलं ते बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्टा असा माझा स्वभाव नाही. जो अच्छा आहे अच्छा आहे. गडकरी साहेब जरी भारतीय जनता पक्षात आहेत, चांगलं काम केलंय तर केलंय, जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर आम्ही त्यांचं कौतुक करणार, कारण का चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. पण जर इथले नगरसेवक ते त्याच भारतीय जनता पक्षाचे आहेत, ते धायरीमध्ये आमचा ह्याचा प्रॉब्लेम कचऱ्याचा सोडवला का? नाही. पाण्याचा सोडवला? नाही. ट्रॅफिकचा सोडवला? नाही. मग आमची मतं घेऊन केली काय? 24/7 पाणी देऊ, कचरा साफ करू, भ्रष्टाचार मुक्त करू. कुठे झाला काय भ्रष्टाचार कमी झालाय? मी तुम्हाला 10 गोष्टीत सांगते, माझा स्वभाव नाही त्यांच्यासारखा, नाही तर मी पण इथे येऊन दिवसभर भाषण करू शकते त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात. आणि कशाला काँग्रेस मुक्त भारत करणार होते ना, काँग्रेसवाली जेवढी काँग्रेसमध्ये नाही तेवढी आज भारतीय जनता पक्षात आहेत, आणि नुसती पक्षात नाही पदात आहे. काँग्रेस युक्त BJP, वा वा वा. बघा आपल्याला असं नवीन काय काय कळतं. खरं आहे की नाही? ज्यांच्या विरोधात तुम्ही मतदान केलं ती सगळी आहेत की नाही आज भारतीय? मग आम्ही परवडलो, आता आमच्याकडे कोरी पार्टी, आता मग आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या, बघा आम्ही काय करून दाखवतो. वारज्यात केलं की नाही? मग का नाही का? हे दुर्दैव आहे की एकामेकाची उणीदुणी. आणि कसं आहे की ज्यांच्यावर नावं ठेवून हे अशोक चव्हाण भ्रष्टाचारी, अशोक चव्हाण आले की सगळ्यांना आदर्श घोटाळाच आठवायचा की नाही? मग ज्या माणसावर तुम्ही आदर्श घोटाळा, आदर्श म्हणजे घोटाळ्यातला आदर्श, त्याला तुम्ही पक्षात घेता, पद देता. अहो मला आता बघा किती कष्ट करायला लागतायत लोकसभेसाठी. तो बाबा भ्रष्टाचार करून त्याला घर बसल्या AC रूममध्ये फॉर्म भरला आणि निवडून आला, आणि 5 नाही 6 वर्षासाठी. हा कुठला न्याय? आणि हे मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेणार, बरोबर? माझं चुकतंय का ताई सांगा. आपण जे भाषण करतो आता बघता की नाही, आता टीव्हीवर दाखवतात की नाही, ज्या ज्या व्यक्तीवर देवेंद्रजींबद्दल माझ्या मनात प्रचंड प्रेम आणि आदर आहे, कष्टकरी आहेत का? ओरिजिनल देवेंद्रजी एकदम एक नंबर. पण आता देवेंद्रजींना झालंय काय? किस बात की मजबुरी, मजबुरी किस बात की? हे बघा, तत्व कधीतरी आयुष्यात असते ना. आपण मराठी लोक स्वाभिमानी आहोत. आपल्या घरात अर्धी भाकरी खाऊन जीव, पण दुसऱ्याची चोरी करून खायला मजा आहे का? मग आज ज्या देवेंद्रजींबद्दल आपल्या मनात आदर होता, आज ते देवेंद्र फडणवीस राहिलेत का हो?
शिंदेवाड्यावाल्याची स्थिती नाही सकाळी गाड्या लावतात त्याला आता टेबल लावायला शिकू.
सगळे काँग्रेसवाल्यांना मांडीला मांडी लावून बसतात.
सकाळी जर गेलं ना तर ते शिंदेवाड्याला काय कोणाला बोलताच येत नाही.
मग ज्यांच्या विरोधात तुम्ही आमच्याकडून मतदान केलं त्यांनाच घेऊन तुम्ही बसता, ही आमची फसवाफसवी नाही.
त्यांना मी एकदा सांगून बी बघितलं शिंदेवाल्याला की बाबा हे टेबल तरी लावून दे.
आणि मी कुठं म्हणते ते भ्रष्टाचारी आहेत, ते म्हणत होते. मी आजही म्हणत नाही अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत, मला नाही माहिती.
सकाळी जाताना ते टेबल बी लावतो, ते टू व्हीलर तिथे लावलेली.
आणि असं नाही की माझ्याबरोबर असले तर एकदम छान आणि तुमच्यावर गेले की भ्रष्टाचारी, असं बोगस भाषण मी नाही करत. कारण का मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यायचं असतं, माझं त्यांच्यासारखं नाही आहे.